गेल्या कित्येक वर्ष वॉटर समाजाची हाताळणं चालू मधी एन जी टीचा विषय आला एन जी टीचा विषय आल्यानंतर वॉटर समाजाला दोन हजार तेराच्या जी आराप्रमाणे चार अप्रमाणे क्लॉज आहे त्या क्लॉजप्रमाणे आम्हाला वॉटर समाजाला पर्यावरणाची आठ तेथील आहे तरी यांनी आम्हाला मी वारंवार त्यांना वार भेटत होतो की बाबा आम्हाला वॉटर समाजाला पर्यावरणाची आठ नाही आहे राज्य शासनाने तसेही केलेलं आहे नाही म्हटलं आम्हाला देता येत नाही सतरा सहा बावीसमध्ये ह्यांनी एन जी डीनं पर्यावरणाशिवाय उत्खनन करायचं नाही म्हणून असं पत्र राज्य शासनाचं दिलं होतं त्यानंतर मी वारवार त्यांच्याकडे हलपडे मारवतो कलेक्टर ऑफिसला त्यावेळी आवटे होते आवटे आणि थोडा त्यांच्याकडं वारंवार यायला पण हे म्हणजे पर्यावरणच्या आत आहे शिथिल झाल्याशिवाय आम्ही काही देणार नाही तर मी म्हणलं आमच्या समाजाला शिथिल आहे तर ते म्हणले नाही देत आहेत मग मी सुप्रीम कोर्टामध्ये उज्ज्वल निकम साहेबांना भेटलो मुंबईमध्ये उज आणि त्यांनी समाज घेऊन त्यांनी मला त्यांच्या थ्रू मुलांच्या थ्रू एक वकील दिला त्या वकिलामुळं मी दिल्लीला गेलो सुप्रीम कोर्टात गेलो सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टाने आमचं ऐकलं की बाबा ह्या गरीब समाजासाठी स्टे दिला नऊ नऊ दोन हजार बावीस तर स्टे दिल्यानंतर तो स्टे आणला स्टे दिला यांना त्यानंतर मला प इतर समा म्हणजे आमच्या दोनशे वर द्या म्हणलं तर नाही म्हणले यांनी मला परमिट दिला आणि मला देऊन मला गप्प बसवायचा हो प्रयत्न केला मी त्यांना सांगितलं आहे माझा गरीब समाज आहे नंतर आमच्याच समाजातल्या एकाने किडे खाऊ त्यांनी तिथं अधिकारे त्याच्या ऐकण्यात असल्यामुळं कारण सगळे सेटलमेंट तो करतो तो आणि एक गिजरे म्हणून आहे अध्यक्ष त्या गिजऱऱ्या ज्या अध्यक्षामुळं आत्ता आम्हाला जी अडचण आली आहे त्याच्यामुळं आहे की तो सगळं सेटलमेंट करतो सगळ्या गोष्टीचं तिथनं वळा करणे यांना भागवणे त्यात मीसुद्धा आहे देण्याला म्हणजे असं काही नाही आहे पण किती दिवस आम्ही गप्प बसायचं यांनी मला एकट्यालाच दंडात काढलं आता त्यानंतर परमिट एवढंच सोडले त्यांनी <coughs> एक एक हेक्टरला मला सोडलेलं आहे एक हेक्टर एक त्यांना दोन दोन हॅक्टर सोडले म्हणजे डबल खान झाली ना मग डबल खानीचं डबल उत्खन झालं मी पंचवीसशे वरास केलं आहे त्यांनी मी पंचवीसशे वरास जर पाच महिन्यात करत असेन तर मग ते दोन हॅक्टरमध्ये पाच हजार बरास व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे ना यांनी काय केलं त्यांना मुबलक दिलं आहे आत्ता कमीत कमी भ्रष्टाचार भ्रष्टाचार एवढा मोठा आहे तीन ते चार कोटीचा भ्रष्टाचार त्या लिमचिंडीत आहे आणि त्यांना काय वाटतं मला दंडात काढलं आहे माझा व्यवसाय चालवायसाठी की मी ह्या समाजाला उभं केलं आहे पण समाज एवढा या येणारा नाही आहे समाजाला सगळं कळतंय आज गोर गरीब जनतेसाठी मी करून आणलं आणि सुप्रीम कोर्टाचा मी कलेक्टर कलेक्टर साहेबांना सांगितलं की ह एक पत्र दिलं मी त्यांना की सुप्रीम कोर्टाचा अवमान कोर्टाचा अवमान होतोय त्यानंतर त्यांनी सगळ्यांना बोलवून घेतलं अडिशनल कलेक्टर चव्हाण साहेब आणि थोडा यांना बोलवून घेतल्यानं यांना सांगितलं त्या वॉटर समाजाची अडवणूक करू नका काय त्यांची मिटिंग झाली काय नाही मग मला त्यांनी पत्र दिलं पत्र दिल्यानंतर मी ते पत्र घेऊन तहसीलदारांकडे गेलो तहसीलदार पहिलं भेटत होतो तर नाही म्हणजे वर्णपत्र येऊन द्या मी तुम्हाला ते ह्या समाजाला परमिट देतो ते पर पत्र दिल्यानंतर म्हटलं मी मला देता येत नाही वर्णन मला दबाव आहे मला असं आहे तसं आहे म्हटलं का देता येत नाही आम्हाला ते पाहिजे म्हणलं नाहीतर आम्ही हां का देता येत नाही लिखी द्या नाही म्हणले मला लेखीसुद्धा देता येत नाही जे तोंडी उत्तर देऊन आम्हाला गप्प असावत्या आता ह्या गोष्टी चाललेल्या आहेत त्यामुळं आम्हाला आता काय झालं की स्टे आणला पारंपरिकसाठी पारंपरिक चैिष्टी आणलं तरी हे सोडतात कुणाला परमिट जे सोसाटी आहेत आमच्या समाजातल्या त्या सोसायट्याना सोडतात त्या सुद्धा लिगल नाही एक तर भादर दोन कोटी सतरा लाख साठ हजार रुपये त्याच्यावर दंड आहे वसुली करा प्रांतानी प्रांतानी त्याला ऑर्डर काढली आहे वसूल करा म्हणून वसूल करायचं ऑर्डर असताना त्याला परमिट सोडलं त्यांनी सोसायटीचं नावावर पण सोसायटीचं चेअरमन आणि व्यवस्थापक कोण आहे तोच आहे ना तुम्ही त्याला एवढं सहकार्य करताय त्यानंतर समाजातलाच एक माणूस त्याच्याबरोबर एक दामांस होती त्याने एक हेक्टर मागितलं तर त्याच माणसाच्या सोसायटीला चेअरमन बदलला चेअरमन बदलून ह्यांनी त्या माणसाच्या नावावरच त्या सोसायटीच्या नावावरच परमिट दिलं आज त्यांनी त्यांना ती साडेतीन हजारपर्यंतचं दिलं तो आठ ची मागणी मी केली होती मग एक हेक्टर त्याला का दिलं नाही म्हणजे ह्या अधिकारीसुद्धा त्यांना सामील आहेत का ते, ते तर त्यांचे हे किशे भरतात हे त्यांचे किशे भरतात त्यामुळं ते अशी अडचण आहे ती कुणाला कळत नाही आणि त्यामुळं ह्या लोकांना दिलं तर दोनशे परत म्हणजे आज आम्हाला शासनाने सवलत दिली दोनशे परतची दिली ना शासनाने सवलत ते दोन हजार तेरालाच सवलत दिली आहे तेरापासून सवलत दिली आहे तेरापासून आम्ही हे जगडतोय तर यांनी आत्ता तर काय म्हणणं गोणखणीच्या अधिकारी मला घाणीत तात घालायचं नाही म्हणजे आम्ही घाण झालो का पारंपरिकवाले घाण झालो का म्हणून आमच्या महिला चिडल्या आम्ही घरी गेल्यानंतर आम्हाला विचारतात महिला की काय बाबा काय झालं तुम्ही दररोज आहे तुम्ही कलेक्टर ऑफिसला तहसीलदार ऑफिसला आज कुठे गेला होता आज कुठे गेला होता असे आमच्या लोकांना विचारतात ते म्हणतात जसं सांगितलं की मग या या सगळ्या भगिनी येतात मुख्यमंत्र्याच्या लाडक्या भगिनी त्या याच्यातनं आम्हाला मला विचारलं तुम्ही काय करताय आमचं न्याय करताय का नाही करताय नाही तर तुमच्या दारात आम्ही आत्मज्ञान करतो मी म्हटलं तसं काय करू नका त्यांचा हो पाठपुरावा केला पण ह्या पाठपुरावाला त्यांनी काही आम्हाला दखल दिलेली नाही आता शेवटची भूमिका काय असणार आहे तुमची आमची आत्मजान करायची पंधरा ऑगस्ट आम्ही त्यांना पत्र दिलंय आहे ते पत्र मी तुम्हाला सगळ्यांना देतो तुम्ही म्हटला की देण्यात मी पण आहे हो नाही नेमकं देणं जाते कुणाला ते दोन माणसं आहेत रिमखेंडीत नाव नाही नाही ना ना ना। तुम्ही वळखा ते नाव मी एक नाव सांगितलेलं आहे नाव नाही नाव तुम्ही वळखायचं नाव योग्य वेळी त्यांची टेस्ट करायला लावणार आहे मी अधिकाऱ्यांची त्यांची त्यांनी चॅलेंज द्यावा मला कुठल्या अधिकारी यामध्ये सांगितलं सगळे आहेत कलेक्टर सोडले तर सगळे आहेत मला एक सांगा काका आतापर्यंत नागेवाडीचा विषय हा पूर्णपणे तुमच्या ताब्यामध्ये तुम्ही उत्खनन करत होता त्यावेळी प्रशासनाला जाग का आली नाही यावर काय अधिकारी भ्रष्ट आहेत तुम्हीच आरोप करताय मग या अधिकाऱ्यांचं काय नाव असेल कुणाचं काय असेल तर ते नाव नाव कशाला सांगायला पाहिजे मी सांगतोय ना ओळखून घ्या ना तुम्ही ओळखून घ्या नाव कशाला नाव नाही सांगणार मी ते आमच्याकडनं पैसे काढून घेतात हे कोण घेते सांगितलं ना मी तुम्ही सगळं कळेल तुम्हाला योग्य वेळी योग्य निर्णय देणार आहे लिखी तक्रार देईन काय मला फरक पडत नाही माझ्यावर काय करायची करा मला फाशी लावू द्या मला काही फरक नाही पण माझ्या समाजाला हे न्याय मिळवून देणारच मी ता, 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 मी गप बसणार नाहीये घर पंधरा तारखेला नाही मी सुद्धा आहे त्यांच्या बरोबर करायला आतापर्यंत तुमचा समाज जो आहे त्या समाजामध्ये असे किती क्रशरवाले आहेत आणि बाहेरचे क्रशरवाले किती आहेत तिथं फक्त चार ते पाच जणच आहेत अच्छा बाकी बाहेरचेच आहेत हा पण यामध्ये जे समाजावर तुमचा अन्याय ह्यांच्यावर अन्याय का होत नाही अहो त्यांच्या अन्याय काय होत नाही ओळखून या ना तुम्हाला मी सांगितलं ना

त्याने आज या उद्या या परवा या असंच आम्हाला नुसतं खेळवलं थोडं थोडं आम्ही करत होतो तर माझ्यावरती सत्तावीस बरातचा दंड काढला दंड काढल्यानंतर मी तिथं कलेक्टर ऑफिसला गेलो कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर खान अधिकाऱ्यांकडे गेलो खान अधिकारी म्हटले तहसीलदाराकडे जावं तहसीलदार म्हटले प्रांताकडे जावं असं करत करत मला दोन वर्ष झालं त्यांनी मी आता कसे झाले आम्ही आता खूप उपासमार झाल्यामुळं नाही आम्हाला आता जगायचंच नाही कलेक्टर ऑफिस करणार आणि आम्ही हे महिलांनी हेच ठरवलं कारण हे आत्ताच नाही पंधरा वीस वर्ष झाले असंच चालेल आमच्या घरातल्या पुरुषांनी त्यावेळेस कुपोषणला बसले त्यानंतर किती लोक पॅरेलेक्स होऊन किती आजारी पडून मेले आताही किती लोकांना डायबिटीस आहे शुगर आहे उपाशी तपाशी सकाळपासून ते बाहेर फिरत असतात असं किती वर्ष किती दिवस चालणार आमची घरं कशी चालणार आमच्या कोराबाळांची शिक्षण वगैरे कशी होणार त्यासाठी आम्ही आता विचार केला आमचे पुरुष किती बाहेर फिरून काय होत नाही काय नाही उद्या त्यांना काय झालं तर आम्ही काय करणार त्यापेक्षा आम्ही स्वतः आत्मदहन करून घेतो तुम्हाला काय करायचं ते करायचं दोन वर्षापासून त्यांनी बंद केलंय कारण म्हणजे आता करून आमच्या निलाव्यात घ्या आमची ताकद आहे का निलाव्यात घेण्याची आमच्याकडे काय गाडी आहे का खाण आहे का काय गाडी घोड काय आहे का आमच्याकडे आमची काम आहेत का पैसे आहेत का मग त्यांनी निलाव्यात घेतला आम्ही कुठून पैसे आणणार तेच म्हणलं निलाव्याला कुठून पैसे आणणार आम्ही घरी आम्ही पडत नाही ती हा साधा बाया कमाल काय बाबा असं चालू आहे काय बोल ते लिगली करून आण मी तुम्हाला देतो मग आता आम्ही लिगली करून आणले पेपर सगळे दिले तरी पण आता आम्हाला देत नाही म्हणते काय परत टाळा टाळ ता, परत टाळता देतो म्हणले जाव म्हणले परत त्यांनी फेटाळून आम्हाला बरस अंकिन पळवली दोन गेले तर वरिष्ठ म्हणता की तहसीलदाराकडे जाओ तहसीलदार म्हणतात की मला वरिष्ठ सांगत नाही मग आम्ही जायचं कुणाकडे काल कलेक्टरला भेटला होता तुम्ही काय झालं कलेक्टर मोठी भेटले नाही रूपक कलेक्टर होते ते कायच बोलले नाही ना काय करता काय बोलते मी काय बोलतच नाही पेपर देतेच काय बोलताना जिल्ह्यात किती खाणे खाणे आम्हाला काय दोन ठेवले त्यांनी

आता ज्यांच्याकडे पैसा आहे ते पैसे चालू केलं आम्ही कुठला पैसा आणणार मी काय म्हणते मुख्यमंत्री म्हणतात लाडक्या बहिणीला दीड हजार देऊ दीड हजार मध्ये आमचं घर चालणार आहे हा दीड हजार तर अजून आलेच नाही त्यापेक्षा आमचे पोट पाण्याची सोय करा जे हाय ते द्या आम्हाला आमची रोजी रोटी आम्हाला मिळवून द्या ना मुख्यमंत्र्यांनी आमची दखल घ्यावी मुख्यमंत्र्यांनी या सातारा जिल्ह्याची

आज माझ्या बहिणीचं बहिणीचा आमच्या उपसमारीनावर येऊन डाग नाही राहिला पायातल्या जोडवे त्या तेवढ्या मोड्याच्या किती येणार आता काय करणार शेवट सगळं गेलं डाग राहिला सगळं गेलं भांडी मोठी सुद्धा गेली आता आम्ही काय करणार शेवट आमचा इलाज काय आहे आत्मधानच करावं यांच्यासमोर हाच इलाज आहे आम्ही किती वेळा यायचं यांच्याकडे कलेक्टर ऑफिसला किती वेळा यायचं तशीलदाराकडे किती वेळा जायचं जा जा। प्रांताकडे किती वेळा जायचं कोण जा। आमचं जा म्हणणं ऐकलंय आतापर्यंत किती हलपाटे घालायचे हा रोज खानाधिकाऱ्यांशी आलेली माझ्या मुलीला तुम्ही ऐकलं असत तर आम्ही आतापर्यंत आता आत्मदहन करायची वेळ आली नसते ना आज आम्हाला आज आम्ही आमचे कलेक्टर बाळ घेतो आणि कलेक्टर अफेसच्या समोर आत्मदहन करतो मुख्य मंत्र्यांपर्यंत आमची ही गोष्ट गेली पाहिजे की लाडकी बहीण आत्मदहन करायला आता काय म्हणला आत्मदान करायला मुख्यमंत्र्यांपर्यंत आमची शब्द गेला पाहिजे की लाडकी बहीण आत्म आत्मदहन करायला लागले म्हणून